हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर हा ब्लाऊज बघत आहात तुम्ही, याची फिटिंग टीचिंग सगळी दाखवलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. चला आता सुरुवात करूया. 28 साईजचा ब्लाऊज आहे हा. तर आता आपण मागचा भाग मी सगळ्यात पहिलं जोडून घेतलेला आहे. कटिंगचा व्हिडिओ वेगळा येणार आहे, ते तुम्ही बघू शकता. संपूर्ण उंची 13 आहे ह्या ब्लाऊजची. 28 साईजचा ब्लाऊज आहे. अर्जंट असा ब्लाऊज आला होता मला हा. तर मी पटकन कटिंग केलेली आहे, पण कटिंगचा व्हिडिओ मी शेअर करेल. तर कटिंगचा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता KD फॅशनवरती. तर आता पुढचा भाग बघा, पुढचा भाग मी घेतलेला आहे. इथे सुद्धा मी माझ्याकडे कटिंग आहे ती ठेवून मी पटकन कटिंग केलेली आहे. कटिंगचा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात येणार आहे. तर मागचा पुढचा भाग संपूर्ण तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जे काही तुमचे मापे आहेत ते मापे सगळे टाकून घ्यायचे आहेत. खूप छान ब्लाऊज झालेला आहे आणि मी नसताना नेलेला आहे ब्लाऊज तो, आणि खूप छान बसलेला आहे त्यांना. खूपच सुंदर ब्लाऊज असं झालेला आहे आपला. आणि हे कपडा थोडासुद्धा ठेवायचा नाही आपल्याला, पूर्ण कटिंग करून काढून टाकायचं आहे. इथे मार्किंग करायचं आहे, 3 इंचावरती मी केलेलं आहे आणि 2-2 इंचावरती डॉट पॉईंट मी इथे घेतलेला आहे बघा. 2-2 इंचामध्ये गॅप ठेवलेला आहे आणि 4 टक्स ब्लाऊज आहे हा. तर अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. छान पद्धतीने टक्स मारून घ्यायचे. पुन्हा इथे बघा सगळीकडनं 4 टक्स आपले मारून घ्यायचे आहेत आपल्याला. एक खालचा जो टक असतो तो जास्त घ्यायचा आहे, बाकीचा तो कमी कमी घेतला तरी पण चालतो आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण हे बघा आता क्रॉसपट्टी आपल्याला इथे तयार करून ठेवलेली असेल तर तुम्ही पटकन लावू शकता. व्हिडिओ मोठे होतात म्हणून मग ती क्रॉसपट्टी मी तयार करून ठेवलेली आहे आधी. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कापून काढायचा आहे आणि आता दोन्ही बरोबर आई यायला पाहिजे म्हणून आपण चेक करणार आहोत एकदा. आणि डबल शिलाई मारायची विसरायचं नाही आहे, डबल शिलाई करून घ्यायची आहे जेणेकरून सेफ्टी. बघा पॉप किती सुंदर आलेला आहे. इथे बघा हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी वरच्या साईडला ठेवलेला आहे आणि आतमध्ये दुमडून घेतलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तुम्ही सुद्धा नवीन जे नवीन ताई असतील त्यांना सुद्धा खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज शिवता यायला पाहिजे म्हणून मी दाखवलेला आहे.
बघा अशा टीप मारून घ्यायच्या, 2 मारा 3 मारा, तुमची मर्जी, तशा पद्धतीने फिनिशिंग आली बाद झालं. तर हे बघा दोन्ही आपले सेम पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे. हे बघा हे अशा पद्धतीने गळ्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे गोल. तुम्ही गळा तुमच्यानुसार ठेवू शकता 6-7. आता बघा इथं मी पायपिंगची पट्टी लावून घेतलेली आहे आणि आता डायरेक्टली तुम्हाला मी पायपिंग दाखवत आहे. 1.5 इंचाची मी पट्टी लावलेली आहे, जेणेकरून सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं तर मोठं होतात. अशी पट्टी लावून घेतलेली आहे वरच्या साईडला आणि आतमध्ये दुमटून मी डायरेक्ट इथे पायपिंग करत आहे बघा. आणि पायपिंगसुद्धा एवढी सुंदर आलेली आहे ना, फक्त शोल्डरपाशी थोडीशी पायपिंग खेचायची आहे आपल्याला, बाकी कुठेही पायपिंग खेचायची नाही आहे, जेणेकरून आपला अशा सुरकुट्या येतात ना म्हणून. आणि असे सरळ सरळ आपली पायपिंग व्यवस्थित आपली करून घ्यायची आहे आपल्याला. आता गोल राऊंडला सुद्धा आपल्याला वडायचं नाही, जसं आकार आहे आपला तसाच आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. हे बघा मी देत देत आलेली आहे. आता संपूर्ण पायपिंग मी दाखवलेली आहे तुम्हाला. तर किती पण नवीन ताई असू द्या त्यांना खूप सोपी पद्धत मी इथे दाखवलेली आहे. सरळ पट्टी वरच्या साईडला तुम्ही जॉईन करायची आहे दुमडून आणि ह्या अशा पद्धतीने डायरेक्ट पायपिंग आपली व्यवस्थित करून घ्यायची आहे हळूवार पद्धतीने. कुठल्याही कामाला घाई करायची नाही आहे, जेणेकरून आपलं काम खराब होईल असं नाही करायचं आहे. तर खूप सुंदर अशी पायपिंग आपली इथे झालेली आहे पूर्ण. बघा इथे हे बघा खूप छान पद्धतीने आपली झालेली आहे बघा. आणि ते डायरेक्टली मी आता फिटिंग करून घेतलेली आहे. हे बघा स्लीव वगैरे जोडून मी इथं फिटिंग करून घेतलेली आहे बघा. हे अशा पद्धतीने मी डायरेक्टली इथे ब्लाऊज दाखवलेला आहे तुम्हाला बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. फिटिंगचे व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पायपिंग खूप सुंदर झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.